Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
संजयकाकांचा लाव रे तो व्हिडिओ, विशाल पाटलांच्या विधानानं खळबळ. अनिल भाऊंच्या श्रद्धांजली कार्यक्रमात काय घडलं?
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
शहनशाह बादशाह शेर दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता.
खंबाळे भाळवणी गावचे सुपुत्र, आमचे मार्गदर्शक व मित्र माननीय रवींद्र शेठ निकम दाजी यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय दिगंबर मोहिते सरकार लेंगरे, माननीय विजय बापू सुर्वे खंबाळे भाळवणी, माननीय विलास बापू पाटील मंगरुळ.
अडल्या नडल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंतर देतो, वारा होऊन क्षणात येतो, अनरानाचा वणवा होतो, राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी.
आमचे मार्गदर्शक खंबाळे भाळवणी गावची शान माननीय रवींद्र शेठ निकम दाजी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अमोल बाळासो सुर्वे, उपसरपंच खंबाळे भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सांगली लोकसभेचे अपक्ष उमेदवार यांचा प्रचार दौरा भाळवणी जिल्हा परिषद गटात झाला. विशाल पाटील यांच्या पाठीमागे यावेळी भाळवणी जिल्हा परिषद गटातील प्रचंड जनता होती. कसलीही काळजी करू नका, नेते तिकडे असले तरी जनता ही अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या पाठीमागे आहे, असे यावेळी अनेकांनी सांगितलंय. प्रचार सभेत विशाल पाटील यांनी भाजपचे खासदार संजय काका पाटील यांच्यावर तोफ डागली. यावेळी विशाल पाटील यांनी टीका करताना स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या श्रद्धांजली कार्यक्रमात घडलेला एक खासदारांचा प्रसंग सांगितलाय. त्यांनी यावेळी खासदारांचा लावरे तो व्हिडिओ म्हणत उपस्थितांना अवाक केलंय. बघूयात यावेळी काय म्हटलंय विशाल पाटील यांनी.
हा आयता बिळावर नागोबा खासदार आला आणि प्रत्येक नारळ फोडायला पुढेच दिसतो. दुर्दैव आहे, तुम्हाला सांगतो, तुमच्या मतदारसंघातले आमदारांचं निधी निधन झालं, आपण सगळे तिथं उपस्थित होतो. श्रद्धांजलीचा कार्यक्रम रक्षा विसर्जन दिवशी झाला, बापू झाला ना, आपण सगळे बोललो, श्रद्धांजली वाहिली. अनिल भाऊंनी दुष्काळी कलंक असलेला तालुक्याचं नाव पुसण्याचा चांगला प्रयत्न केला, चांगलं काम केलं, हे आपण सगळे बोललो. जरा खासदार त्या दिवशी काय बोलले मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांचा व्हिडिओ जर कुठे सापडला तर बघा. त्यांनी सांगत होते की अनिल बाबर खूप चांगले व्यक्ती होते, मी टेंभूची विस्तारित योजना मंजूर करून आणली, त्यात त्यांनी मला मदत केली होती. केली कुणी? तो गेलं त्याच्या मडावर आणि काय मिळते का? आणि हात आला तिथं डोमकावळा.
काय चाललंय? काय ह्या देशाचं भविष्य तुम्ही उद्ध्वस्त केले ते केले, ह्या सांगलीचं भविष्य तरी आम्हाला सुखरूप ठेवू दे पाहिजे. मी फक्त उमेदवार आहे, ते बी अपक्ष, तरी रोज टीव्ही चालू केला तर लोकसभा निवडणूक भारतात लागली का फक्त सांगलीत लागली हेच कळलं. परवा संजय राऊत साहेब शिर्डीला गेले, शिर्डीला साईबाबांचं दर्शन घ्यायला शिर्डीला. सुशांत सर शिर्डीला शिवसेनेचे लोकसभेचा उमेदवार उभा आहे, सध्या उमेदवार उभा आहे शिवसेनेचा. साईबाबांचं दर्शन घेतलं, बाहेर आले, म्हटले साईबाबांचं दर्शन घेतलं, नमस्कार केला, आशीर्वाद मागितले आणि पुढे काय म्हटले, विशाल पाटलाचे काँग्रेस पक्षातनं हकालपट्टी झालेच पाहिजे. आता शिर्डीला गेलाय, तुमचा उमेदवार आहे, त्याच्याबद्दल काहीतरी बोला की, तिथं मी जाऊन सांगली विशाल पाटील काय करा, काय काय चाललंय, एवढं का मनावर लावून घेतलंय राऊतांनी सांगलीबद्दल मला कळलेलं नाही. काय गोडबंगळा आता जनतेलाच नाही.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.